रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंदकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा. हे भास होती कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे. नादावला धुंदावला कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे सुरला.
पुन्हा पुन्हा त्या सूचना सांगायच्या आणि उंचीप्रमाणे उभं राहायचं. ठीक आहे? हा, उंचीप्रमाणे. आणि उद्यापासून मधल्या सुट्टीत कोणीच पळून जायचं नाही. जर का पळून गेले तर तुमचा जो दिलेला दाखला आहे तो आम्ही परत घेऊन घेऊन परत शाळेत बसवू. ठीक आहे. राष्ट्रगीताला सुरुवात करूया आपण. हा?
सरांचं घेतलं पाहिजे होतं.
शूट शूट येऊ द्या बरं का.
आला पाहिजे.
शूट येऊ द्या, शूट.
राष्ट्रगीताला सुरुवात करूया. राष्ट्रगीत घेऊ. एका ताला सुरात राष्ट्रगीत म्हणायचंय. हा, परेड सावधान.
अय, गोडी धर ना रे. गोडी कर.
Yes, come in.
तुम्ही केला पडला का? पहिले तो जावा मागे, तो जावा मागे. नाही, बोला ना.
या ठिकाणी आपल्या जुन्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी हा जो कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, याबद्दल आम्ही शिक्षक मंडळीतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद सुद्धा देतो.
अरे सचिन, इथे
कारण आपल्या जुन्या स्मृतींना उजाळा देऊन या ठिकाणी आपल्या आठवणी पुनर्जागृत करून पुन्हा या ठिकाणी या निमित्ताने सगळ्यांच्या भेटीगाठी होतात. आपण शाळेत दिवस उपभोगताना अगदी आनंदात असतो, मजेत असतो. आपली शाळा, आपलं दप्तर, आपला अभ्यास याच्या पलीकडे आपलं काही क्षेत्र नसतं. परंतु आता जबाबदारी आपल्यावर पडलेल्या आहेत, कौटुंबिक जबाबदाऱ्या, सामाजिक जबाबदाऱ्या, आणि या जबाबदाऱ्या पार पाडताना आपल्याला आपल्या वयामानानुसार वेगवेगळ्या भूमिकातून आपल्याला जावं लागतं. आता आपल्या तरुण वयामध्ये प्रपंचाची जबाबदारी, समाजाची जबाबदारी आपल्या अंगावर पडलेली, आपल्या खांद्यावर पडलेली आहे. आणि त्या निमित्ताने अगोदर मी तुमची या ठिकाणी पुन्हा एकदा प्रेझेंटी घेणार आहे, नंतर पुढचं बोलू. त्यांच्या नावाची सुद्धा आपली ओळख पण होईल. भाग्यश्री सोनवणे.
Yes, sir.
Pallavi Khairnar.
Yes, sir.
Priyanka Khairnar.
Yes, sir.
Manisha Khairnar.
Yes, sir.
Roshni More.
Yes, sir.
Rajshree Desale.
Yes, sir.
Pallavi Pawar.
Yes, sir.
Yogita Khairnar.
Yes, sir.
Deepali Desale.
Yes, sir.
Alka Desale.
Yes, sir.
Shobha More.
Yes, sir.
Rekha Desale.
Yes, sir.
Yogita Daporikar.
Absent, sir.
Absent आहे. Trupti Deore.
Yes, sir.
हा. Priyanka Desale.
Yes, sir.
Swati Desale.
Yes, sir.
Vaishali Gulab Desale.
Yes, sir.
Ganesh Sangle.
Yes, sir.
Shrikant Godse.
Yes, sir.
Prakash Pagare.
Yes, sir.
Ramesh Mahajan.
Yes, sir.
Manoj Disale.
Yes, sir.
Amol Desale.
Yes, sir.
Prashant Ghuge. Prashant. Ganesh Bhagwat.
Yes, sir.
Bharat Jadhav. Bhushani Chaudhari.
Bhushan Chaudhari.
Bhushan Chaudhari.
Bhushan Chaudhari.
Prashant Godse.
Yes, sir.
Abhiraj Mandole.
Yes, sir.
Dinesh Salunke.
Yes, sir.
Samadhan Shivaji Desale.
Yes, sir.
Pandit Rathod. Samadhan Mahale.
Yes, sir.
Bhushan Desale.
Yes, sir.
Sambhaji Desale. Sopan Suryavanshi.
Yes, sir.
Eknath Jadhav.
Absent.
Bhushan Desale.
Yes, sir. Double Bhushan. Bhushan Rajendra आणि भूषण रंगराव.
हा, भूषण राजेंद्र रंगराव आहे.
रंगराव आहे ना हा सर? बोल मग पुढे.
भूषण रंगराव.
आणि Rohidas Khaire.
Absent.
Manohar Desale.
Yes sir.
Tushar Khairnar.
Yes sir.
Samadhan Eknath.
Yes sir.
Gunwant Desale.
Absent.
Pramod Desale. Yes sir. Anil Bhandarkar.
Absent.
Shailesh Narsale.
Absent.
Dnyaneshwar Bhujbal.
Absent.
Anil Khairnar.
Yes sir.
Naval Sarawat.
Yes sir.
Shekhar Pardeshi.
Yes sir.
Doctor Pradeep Patil.
Yes sir.
Manoj Bhabad. Rahul Suryavanshi.
Yes sir.
Sachin Badane.
Yes sir.
हा.
दोन्ही राहिलं का रे?
अरे हा ना. नाही रे, पडी जातो बाबा. पहिले सर
सोनराच्या गोठीरे अंबे मा चालो धीरे धीरे.
व्हिडिओ. ए, वर्धा करा काय आले बेटी ना.
पुरा खाय.
केले वर्क रे, तो देखी राहणार नाही रे मास्तर. ग्रुपला टाक ना रील.